नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. देवघरात महादेवाची पिंड स्थापन करताय तर हे वास्तू नियम लक्षात ठेवा. श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेचे फार महत्त्व आहे. कामाच्या व्यापात आणि दररोजच्या धावपळीत महादेवाच्या मंदिरात जाणे काहींना जमत नाही. अशात भाविक घरीच देवघरात महादेवाची पिंड स्थापन करतात. पण महादेवाची पिंड कशी स्थापन करावी, वास्तूचे कोणते नियम लक्षात ठेवावे ते जाणून घेऊया. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात या शारीरिक व मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण देवघर ही योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहीत नसते. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग जाणून घेऊयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी. असे ठेवा शिवलिंग. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करा. देवघरात शिवलिंग ठेवताना ही काळजी नक्की घ्या. घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी. फोटो घरात ठेवू नये आणि जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही 2.5 ते 3 इंच याच्यावर असू नये. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरी चालेल, हे लक्षात ठेवा. महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदी नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग घरात ठेवू नये असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा. एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीच्या मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीत विसर्जित करा. शिवलिंगाची पूजा कशी करावी? नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने व मध यांचे मिश्रण करून करायचा. त्यालाच पंचामृत असे म्हणतात.
पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कापडाने पुसून देवघरात ठेवावा. महादेवाला पांढरी गणकोडी लावावी. देवाला कुंकू गुलाल चढवू नये. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षता वाहू शकतात. महादेवाची पूजा झाल्यावर महादेवावर बेलपत्रे व्हावीत. महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवावर पांढरे फूल जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकुळाची फुले वाहू शकता. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने व धोत्र्याचे फळ अर्पण करायला खूप महत्त्व असते. शिवाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ वाहिले जाते, ते म्हणजे तीळ, जवस, मूग, तांदूळ, सातू अशा प्रकारे शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर विधिवत शिवमूठ व्हावी. अशा प्रकारे तुम्ही महादेवाच्या पिंडीची पूजा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.